त्याचप्रमाणे जर मुख्य दिशा उपदिशांच्या जागी आणि उपदिशा मुख्य दिशांच्या जागी आल्या असल्या तर त्याला विदिशा वास्तू म्हणतो. आणि या विदिशा वास्तूचा परिणाम तिथे राहणाऱ्या लोकांवर अत्यंत तीव्रतेने होतो. मग अशा वेळेस जर तिथे पंचशीर्ष स्थापना केलेली असेल तर ही उपाययोजना त्या फिरलेल्या दिशांमधल्या एनर्जीवर काम करते आणि मुख्य दिशांमध्ये आणि उपदिशांमध्ये सारख्याच प्रमाणात एनर्जी प्रसारित करण्याचं काम करते. तर त्याच्यासाठी आपल्याला हे पंचशीर्ष करणं गरजेचं असतं. आता पूर्व दिशेला ज्या इंद्र ही देवता आहे आणि पूर्वेचा दिक्पाल हा इंद्र आहे, म्हणजे त्या दिशेची देवता इंद्र आहे आणि त्याचं आसन वाहन कोणतं आहे? ऐरावत. ऐरावत म्हणजे हा मोठा हत्ती आहे की जो फक्त इंद्राकडेच आहे. म्हणून पूर्व दिशेला ऐरावताची म्हणजे हत्तीच्या मुखाची स्थापना करायची. तर दक्षिण दिशेचा दिक्पाल हा यम आहे, तर हा महामहिषी. यम कुठल्या असं वाहनावर बसलेला आहे? रेड्यावर बसलेला आहे. मग त्याचं वाहन हा रेडा आहे, त्याच्यामुळे या रेड्याचं शीर्ष हे दक्षिणेला करायचं करायचं. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रामध्ये कूर्मस्थापना म्हणजे कासवाची स्थापना ही मध्यावर करण्यासाठी सांगितलेली आहे. म्हणजे ब्रह्मस्थानामध्ये कूर्मस्थापना केल्यानंतर कूर्माची जी शक्ती, सहनशीलता आहे आणि दोष ओढून घेण्याची शक्ती आहे ती मध्यभागी म्हणजे ब्रह्मस्थानामध्ये येते. तसंच उत्तरेला पृथ्वीधर हे पद आहे पहा, त्याच्यामध्ये वराह, विष्णूचा वराह अवतार हा होता. कारण या वराह अवतारामध्ये पाताळामध्ये पृथ्वी जी बुडवलेली होती ती या वराह अवतारात विष्णूने आपल्या दोन सुळ्यांवर ती पृथ्वी तोलली आणि वा पाण्याच्या वरती आणली. म्हणून विष्णूच्या या सुळ्यांची आठवण म्हणून उत्तरेमध्ये आपण वराहाचं शिर हे स्थापन करतो. त्याचप्रमाणे पश्चिमेला सिंहमुख यांची मुखं जर आपण एका त्या पेटीमध्ये बंद करून वास्तुपूजेला ब्रह्मस्थानामध्ये किंवा ज्या दिशा फिरलेल्या आहेत त्या दिशांच्या म्हणजे घराच्या मेन एंट्रन्सच्या जर उजव्या हाताला हे जमिनीत पुरलं तर त्याचा उपयोग सगळ्या घरासाठी करता येतो.